शंभर दिले मामा.
आमच्यावर कधी टाकायचा बोला झाल्यावर टाका.
लगेच लगेच लगेच.
झाल्यावर
हो, याला लावा, याला लावा.
सागर भाऊवर टाका, सागर भाऊवर टाका. यावर झालाय सागर भाऊवर, सागर भाऊवर.
सागर भाऊ त्यांना माहिती आहे बघ, बाजार कोण झालं काय होतं.
हमरे तसं नाही ते. काय भाऊ
माझी करायचं
तर पुढे टाकते.
हो भाई, तुमचा यावर
हा या इकडून माने पाटील इकडून या.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर फिरोज भाईनी इथं व्यवहार केलेला आहे मित्रांनो. तर चला आपण मुलाखत घेऊ फिरोज भाईची. नमस्कार फिरोज भाई, किती आणले होते आज?
नमस्ते, जय महाराष्ट्र. 8-10 हे दोन भाऊला दिले.
दोन दिले का? नमस्कार भाऊ, कुठून आलेले आपण?
ऐकले तुम्ही हे सुद्धा
कोपरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डीवरून आलेले का? नाव काय आपलं?
नाना भाऊ माने.
नाना भाऊ. नाना भाऊ आलेले आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्यवहार पटला का? किती खरेदी केलेली आहे आपण?
दोनशे.
दोन कारोडीची खरेदी केलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो, या दोन कारोडीची खरेदी झालेली आहे. फिरोज भाईने किती सांगितले होते?
30,000ला दिल्या.
30,000ला दिल्या का? आणि सांगायला किती सांगितले होते?
सांगायला 40 सांगितले.
सांगायला 40,000 सांगितले होते. तर आयज भाईकडून, आयज भाईच्या होत्या. पाहू शकता मित्रांनो, आयज भाईच्या होत्या, सांगायला 40,000 सांगितले होते आणि 30,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
या मामीला घ्या. ते कुठे अजून दुसरे? इकडे या, इकडे या.
आता द्या आता.
काका, आपल्याला व्यवहार पटला का?
ये रे भाई, कोण
व्यवहार पटला, व्यवस्थित आहे एकदम व्यवहार. तुमच्या यांचा संपर्क कसा आला होता?
यांना दिले सगळे फोनवर झालता.
फोनवर संपर्क झाला होता मित्रांनो. त्यांनी यूट्यूब चॅनलवरून नंबर घेतला होता आणि आयस भाईचा आणि फिरोज भाईचा नंबर घेतला होता. त्यांनी व्यवहार केलेला आहे मित्रांनो. 40,000 सांगायला होते आणि 30,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
97 67 44 22 75.
9767442275. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
कधी भेटते?
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल अशा प्रकारच्या तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
नमस्कार. 30,000.
30,000 का? हे कमी जास्त होईल का? किती महिन्याचे वासरे? किती महिन्याचे वासरे?
10-10, 12-12 महिन्याचे.
10-10, 12-12 महिन्याचे वासरे आहे मित्रांनो. पाहू शकता, 30,000 रुपये बोलता येते. आदत वासरे आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. चल भैया, काय सांगितले बरं यांचे? सांगितले 40,000 का? काही कमी जास्त होईल का? किती होईल फायनल? 30-32 होतील ना? किती महिन्याचे साधारण? 6-6 महिन्याचे वासरे आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. 40,000 रुपये बोलते ते, पण थोडेफार कमी जास्त होईल. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. जाती जाती गोतीचे. कोणत्या जातीमध्ये मोडतो बरे? हां, वंडे आहे का? वंडे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांची?
नमस्ते. चारीचे का?
हा,
चारीचे सांगायला 55.
सांगायला 55 आहे. एक एकीचे?
एक एकीचे 11-11 हजार.
11-11 का? काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
किती होईल तरी फायनल?
फायनल काय 1500 होते ना कमी.
1500 फायनल होतील का? जाती गुतीची आहे ना?
प्युअर जाते, प्युअर वंडे, काळे मांडे.
प्युअर वंडे आहे मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, प्युअर वंडे, काळे मांडे, जाती गुतीचे आहे. साधारण किती महिन्याचे असतील बरे?
हे काय 3-3.5 महिने.
3-3.5 महिन्याची आहे मित्रांनो, पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे आहे. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
प्युअर वासरे एकदम
3-4 महिन्याचे मित्रांनो.
प्युअर.
चारा बिरा खात असतील ना?
चारा खाते, कुट्टी खाते.
सगळं खाते. पाहू शकता मित्रांनो, जर घ्यायचं असेल कोणाला तरी इथं मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांचे?
40चा भाव सर सगळं
सरसकट 40चा भाव आहे का? काही कमी जास्त होईल का?
होईल ना,
सांगा ना एक फायनल.
कमी जास्त होईल या महाराज.
थोडेफार कमी जास्त होईल. पाहू शकतो मित्रांनो, थोडेफार कमी जास्त होईल. एकदम चांगल्या क्वालिटीचे. साधारण किती महिन्याचे असतील बरं?
लागवडीला आता.
आता लागवडीला आहे का? आदत आहे ना सगळे काका? आदत आहे ना? आदत आहे ना सगळे?
दोन दोन
दोन दोन दात आहे का? दोन दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता. कॉन्टॅक्ट नंबर द्या आपला. कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
9689 116559.
9689 116559. चला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आज?
नमस्कार भाऊ. हा, काय 10-11 आहेत.
किती आणलेले? काय किमतीचे आहे बरं?
नाही सांगायला 20,000 आहे.
सांगायला 20 आहे आणि द्यायला
होईल ना मागं पुढं.
थोडेफार मागं पुढं होईल का? पाहू शकता मित्रांनो, थोडेफार मागं होईल. एक फायनल रेट सांगा ना आम्हाला.
14-15 पर्यंत सोडून जाऊ.
14-15पर्यंत का? आदत आहे ना सगळे?
आजच आजच.
आदत वस्त्र आहे मित्रांनो, पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे. किती महिन्याचे असतील बरं साधारण?
हे काय 7-7, 8-8 महिने जास्त.
7-7, 8-8 महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकता. 15,000 रुपयांनी बोलता येते. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
9075 14 77 80.
9075 14 77 80. चला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल तर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.